मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मद्यप्रेमींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की मित्रांनो, भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ज्या मतदारसंघात निवडणूक होणार आहे आणि त्या मतदारसंघाच्या नजीकच्या मतदारसंघात ड्राय डे पाळणे आवश्यक आहे आणि त्यानुसार मुंबईसह राज्यात येत्या 18 ते 20 दरम्यान दारूची दुकाने ही बंद राहणार आहेत. मित्रांनो, सोमवारी 20 मे रोजी मुंबईसह पालघर, कल्याण आणि ठाणे या प्रमुख शहरांमध्ये लोकसभा निवडणुकीच्या 5व्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. त्यामुळे शनिवार, रविवार आणि पुढील आठवड्यात सोमवारपर्यंत दारूची दुकाने आणि बार बंद राहणार आहेत. मतदानानिमित्त प्रशासनाने 18 ते 20 दरम्यान या मतदारसंघामध्ये ड्राय डे पाळला जाणार आहे. निवडणूक काळात घोषित करण्यात आलेल्या ड्राय डे काळात छुप्या पद्धतीने मद्यसाठा करणे, मद्याचा काळाबाजार करणे, वाढीव भावाने दारू विक्री करणे, अवैध मद्य वाहतूक करणे, तसेच मतदानासाठी दारूचे आमिष दाखवणे किंवा खास मतदारांसाठी दारू पार्ट्या आयोजित करणे मोठा अपराध असतो. त्यासाठी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकांसह उत्पादन शुल्क विभागाकडून खास तपासणी केली जात असते. मित्रांनो, दारू दुकाने नेमकी मग कधी बंद राहणार आहेत? तर पहा मित्रांनो, मुंबई शहरात 18 मे रोजी संध्याकाळी 5 वाजल्यापासून दारूची दुकाने आणि बार बंद राहणार आहेत. त्यानंतर 19 मे रोजी पूर्ण दिवस बंद राहतील आणि 20 मे रोजी संध्याकाळी 6 नंतर उघडतील. त्याचप्रमाणे एक गोष्ट हीही लक्षात घ्या, 4 जून रोजी मतमोजणीच्या वेळी देखील मुंबईत पुन्हा ड्राय डे जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जे मद्यप्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही जी इन्फॉर्मेशन आहे ती निश्चितच महत्त्वाची असणार आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.